नमस्कार, माझं नाव सौ शुभांगी शशिकांत पाटील, राहणार लातूर. आज ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा म्हणून आपण साजरी करतो. तर थोडक्यात वडाचं महत्त्व, आपण हे वटपौर्णिमा का करतो? भारतीय संस्कृतीमध्ये जसं अ, संस्कृतीलाही महत्त्व आहे, परंपरेलाही महत्त्व आहे, तसंच विज्ञानाला पण महत्त्व आहे. म्हणजे विज्ञा वैज्ञानिक दृष्टीने पण वडाचं खूप मोठं महत्त्व आहे. हे असं की वड हे आपल्याला ऑक्सिजन नेहमी देतं, म्हणजे चोवीस तास ऑक्सिजन देतं आणि कार्बन डायऑक्साईड म्हणजे तो घेतो वड. तर झाडं म्हणजे मुख्य उद्देश काय आहे की वडाची पूजा क- केल्यामुळे आपण जेवढा वेळ त्या वडाच्या झाडाजवळ असतो तेवढा वेळ आपल्याला ऑक्सिजन भेटतं आणि ते शुद्ध असतं. आणि जसं आपण मानतो की वट सावित्री वट सावित्री पौर्णिमेचं जे महत्त्व आपण ऐकत आलेलो आहोत, त्याचं मुख्य कारणच हे आहे की वडा वडाच्या झाडाला नेहमी ऑक्सिजन युक्त असतं, त्यामुळे त्या परिसरामध्ये शक्यतो सगळ्यांनी जावं हा एक उद्देश आहे आपल्या संस्कृती आणि परंपरेचा. त्यामुळे वटपौर्णिमा ही साजरी करतात आणि आम्ही दोन्हीही पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करतो. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही आम्हाला त्याचं महत्त्व माहिती आहे, त्यामुळे आम्ही पण आमच्या पुढच्या पिढींना ह्याचं महत्त्व सांगू शकतो की त्यांना जरी अ, परंपरेचं थोडंसं माहिती नसली किंवा परंपरेबद्दल त्यांनी अनभिज्ञ असले तरी सुद्धा त्यांना अ, वैज्ञानिक दृष्टिकोन समजून सांगून सणाचं महत्त्व आम्ही त्यांना सांगू. नमस्कार.
नमस्कार, मी उज्ज्वला अभय कंकाळ. सत्यवान सावित्रीची कथा पूर्वजन्मापासून चालत आलेली आहे, पूर्वच्या काळापासून. आणि त्यावेळेस सत्यवान असा झाडावर चढून खाली पडले असताना सावित्रीनी, पतिव्रता होती ती, आणि तिने स्वतः प्र- ऑक्सिजनमुळेच जीव वाचला सत्यवानाचा, झाडाच्या वाडा वडाच्या झाडाखाली असल्यामुळं. वडाच्या झाडाखाली होती. मग ती दिवसभर वडाच्या झाडाखाली राहिली. त्याच्यावर सत्यवान पडलेला असताना पुन्हा त्या झाडाखाली पडून राहिला सत्यवान. सावित्रीच्या पुण्याईने पुन्हा त्याला पुनर्जन्म मिळाला आणि हीच कथा सगळीकडे चालत आलेली आहे. म्हणून पूर्वजांची स- सावित्रीची पूजा करतात सत्यवान. वडाच्या झाडाला महत्व आलं आणि ऑक्सिजन.
ही सत्यवान आणि सावित्रीची कथा आहे. सावित्री ही पुण्यवान होती. सावित्रीला तीन वर मिळालेले होते. एकदा म्हणजे तिला असं होतं की सत्यवानाला अं, सत्यवान हा राजा होता, पण त्याच्या आई वडिलाला म्हणजे अं, मुलगा नव्हता. पण ते त्यांनी म्हणलेलं होतं की बाबा त्यांना मुलगा पाहिजे, पण ते म्हणले होते की त्यांना अल्पायुषी मुलगा मिळेल, मिळाला तरी. म्हणून काय झालं, सावित्री ही पुण्यवान होती. सावित्री पुण्यवान असल्यामुळे राजा माहित होता की हिचा पुण्याईमुळे हा वाचेल, म्हणून सत्यवानाने सावित्रीशी लग्न केलं. मग एके दिवशी वडाच्या झाडाखाली तो पडला आणि त्याचं मरण पावला. पण सावित्री इतकी पुण्यवान होती, त्यामुळे तिने यमाच्या पाठीमागे जाऊन सावित्री अं, सत्यवानाचा जीव वाचवला. म्हणून त्या दिवसापासून वट सावित्री महत्व आहे.
मी डॉक्टर कविता पवनकुमार लड्डा, लड्डा आयुर्वेदिक चिकित्सालय याचं संचालन करते. तर आयुर्वेदामध्ये तर दिलेलंच आहे की सर्व वनौषधी, सर्व औषधी सर्व आपल्या वनांपासूनच मिळतात, सर्व झाडांपासून आपल्याला आरोग्याचा उपयोग होतो. त्यात वडाचं झाड जे आहे त्याचं तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऑलरेडी निसर्गाचं एक खूप सारे लाखो जीव या झाडावर निवास करत असतात आणि त्याच प्रकारे आपल्या जी संस्कृती आहे, आपले सणवार आहे, ते सगळे निसर्गाला जोडून निसर्गाचं संवर्धन करणारे असतात, वृक्षाची पूजा करणारे असतात, आपल्याला त्याच तोच मार्ग दाखवतात. म्हणजे देव देवता जे आपण काही पूजन करतो ते फक्त काय आपल्या मानवासाठीच नाही आहे, तर प्रत्येक सजीवाला ते तेवढंच प्रेम करतात. प्रत्येक देवाला सुद्धा कुठला ना कुठला वृक्ष, पान, फूल आपण बघतो की प्रिय असते. जसं शिवशंकराला आपण बेलपत्र वाहतो, त्यांना ते प्रिय आहे, तर प्रिय आहे म्हणून त्यांना आपण वाहतो. ते आणणार कुठून? त्याच्यासाठी आपल्याला आधी बेलाचं झाड लावावं लागेल. तसंच या झाडांचं संवर्धन आजच्या काळाची अतिशय जास्त गरज आहे. हे झाड आहे तरच आपण आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना विनोद कुमारजी लड्डा. तर आज दोन योग आले आहेत, योगा डे पण आहे आणि वट सावित्री पौर्णिमा पण आहे. तर आता योग जे आहे ते महिलांसाठी, पुरुष तर करतात पण सगळ्यांसाठी इन ऑल म्हटलं तर खूप जास्त महत्वाचं आहे. आज आम्ही सॅटेलाइट क्लब तर्फे योगा डे सेलिब्रेशन केलं आणि महत्वाचं म्हणजे आज इतक्या धावपळीचं वट पौर्णिमाचा दिवस असून पण आमच्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि आम्ही त्या या निमित्ताने सगळ्यांना एक वडाचा वृक्ष आम्ही सगळ्यांना भेटवस्तू म्हणून दिलेली आहे. त्यांनी घरी जाऊन एक पूजा करावी त्याची आणि याचं संवर्धन करावं. आणि मला असं वाटतं की पुढच्या वर्षी आम्ही त्यांना विचारू की हा वटवृक्ष किती मोठा झाला आहे, त्याची काळजी कशी घेत आहे, कारण आपण फक्त देत आहे हे महत्वाचं नाही आहे, पण त्याचं संवर्धन कसं होत आहे ते पण महत्वाचं आहे. तर ते पण फॉलोअप करायची गरजेचं आहे आज. Thank you.
सणाला वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. कशी राजाची गलेका सत्यवानाला भुलली, कशी राजाची गलेका सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संगे कळी कमळाची फुलली, कशी रान वाऱ्या संगे कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.